मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मी जे काही फॉर्म भरलो होतो मित्रांनो, ते सर्वच फॉर्म ॲप्रूव्ह होत आहेत मित्रांनो. याचं एकमेव कारण मित्रांनो, फॉर्म भरत असताना जे काही डॉक्युमेंट मी अपलोड केलं होतं मित्रांनो, कशा पद्धतीने डॉक्युमेंट अपलोड केलं होतं आणि कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड केलं होतं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. सर्वात पहिलं जे काही माझे फॉर्म तुम्ही पाहू शकताय, इथे ॲप्रूव्ह फॉर्म हे किती झालेले आहेत तुम्हीच इथे पाहू शकताय, भरपूर फॉर्म ॲप्रूव्ह होत आहेत. डॉक्युमेंट अपलोड करत असताना मित्रांनो तुम्हाला काळजी घेण्याचं गरजेचं आहे. पहिलं डॉक्युमेंट आधार कार्ड. तुम्ही जेव्हा आधार कार्ड अपलोड करताय तर दोन्ही साईड कलरमध्ये मित्रांनो तुम्ही ते अपलोड करणं गरजेचं आहे आणि क्लिअर दिसलं पाहिजे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, मतदान ओळखपत्र, बर्थ सर्टिफिकेट या तिन्हीपैकी एक डॉक्युमेंट असेल तर ते सुद्धा कलर कॉपी अपलोड करावी मित्रांनो. मी अपलोड केलं होतं. जर तुमच्याकडे मतदान कार्ड असेल तर मतदान कार्डाची कलर दोन्ही साईड यायला पाहिजे, तसा फोटो तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे. त्यानंतर राशन कार्ड, राशन कार्डचं सुद्धा मित्रांनो तुमच्याकडे पहिलं पान आणि मागचं पान हे दोन्ही पान एका पेजवर कलरमध्ये अपलोड करणं गरजेचं आहे. मी जे अपलोड केलं ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. त्यानंतर बँक पासबुक, तुमच्याकडे बँक पासबुक जो आहे तो क्लिअर दिसला पाहिजे आणि कलरमध्ये अपलोड करा मित्रांनो. त्यानंतर येतो हमीपत्र. हमीपत्रावरती मित्रांनो तुम्हाला व्यवस्थित टिक मार्क करून घ्यायचे आहे, टिक मार्क करून सही टाकायची आहे. त्यानंतर प्लेस आणि तारीख टाकणं आवश्यक आहे मित्रांनो. मी तशा पद्धतीने हमीपत्र अपलोड केलं होतं मित्रांनो, म्हणून माझे फॉर्म हे सगळे अप्रूव्ह होत आहेत मित्रांनो. पाच डॉक्युमेंट आहेत, तुम्ही लक्षात ठेवा. आधार कार्ड आहे, बर्थ सर्टिफिकेट, मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला या तिन्हीपैकी मित्रांनो एक डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता जे की तुमच्याकडे अवेलेबल असणार आहे. त्यानंतर असतो राशन कार्ड. राशन कार्डचं मी मगाशी सांगितलं, दोन्ही साईड तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे. त्यानंतर बँक पासबुक क्लिअरली अपलोड करणं गरजेचं आहे. त्यानंतर हमीपत्र. एवढे डॉक्युमेंट मित्रांनो कलरमध्ये तुम्ही अपलोड करून पहा मित्रांनो, तुमचासुद्धा फॉर्म हा ॲप्रूव्ह होणार आहे. तर मित्रांनो ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे कळवून नक्कीच सांगा मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.